काय वाटतंय, हे या प्रकरणामध्ये काय असू शकतं?
या प्रकरणात काय असेल नसेल हा विषय नाहीये. त्या नराधमाचा एन्काउंटर झाला ही खूप आनंदाची गोष्ट आहे. वैयक्तिकरित्या मला खूप समाधान मिळालेलं आहे. या केसमध्ये जेव्हा आम्ही चौकशी करत होतो तेव्हा अनेक बाबी त्या लहान मुलींवर अत्याचार कसे केलेले हे आम्हाला पोलिसांच्या माध्यमातून समजलं होतं. आणि अशा नराधमाचं खरं तर चौकात चौरंग करायला पाहिजे होता, तरी ज्यांनी केलं असतं त्याचं आम्ही अभिनंदन केलं असतं. त्यामुळे मी ठाणे पोलिसांचे विशेषतः अभिनंदन करतो की त्यांनी या नराधमाचा खात्मा केलेला आहे. तसेच गृह खातं आणि आपले मुख्यमंत्री यांचे अभिनंदन करतो. आणि याच्यात कोणी कुठल्याही दबावाला बळी न पडता पोलिसांना संरक्षण द्यावं त्यांनी. पोलिसांनी पोलिसांचं काम केलेलं आहे, त्यांच्या अंगावर आलेले असताना त्यांनी एन्काउंटर केलेलं आहे. त्यामुळे याच्यात कोणी कुठल्याही पक्षाने राजकारण न करता पोलिसांचा मॉरल डाऊन होणार नाही यासाठी सर्वांनी सपोर्ट करायला पाहिजे. याचबरोबर मी एक योगायोग तुम्हाला सांगू इच्छितो की आजच आपल्या हायकोर्टाची एक बिल्डिंगचं अनावरण झालं बीकेसीला आणि खऱ्या अर्थाने या पीडित मुलींना न्याय मिळाला. त्यामुळे कुठेतरी देव पण आहे या या गोष्टीवर गाढ विश्वास अजून आमचा दृढ झाला.